नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मालवणच्या Rajkot किल्ला परिसरात महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा उभारण्यात आलेला पुतळा कोसळल्याची घटना घडली आणि महाराष्ट्राच्या मनाला खोल जखम झाली. आता या घटनेवरून जे राजकारण चालू आहे त्यानंतर मात्र या जखमेवर मीठ चोळलं जातंय. Chhatrapati Shivaji Maharaj बस, यापुढं महाराष्ट्राला काही माहीत नाही. अशा या महान युगपुरुषाचा पुतळा उभारत असताना अशा चुका झाल्याच कशा, असा प्रश्न आज महाराष्ट्रातल्या तमाम सर्वसामान्यांच्या मनात घर करू नये. नाविक दलाच्या एका कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालेलं होतं. केवळ 8 महिन्यांचा कालावधी या घटनेला झाला आणि आज हा पुतळा पडल्याचा दुर्दैवी प्रसंग घडला. महाराजांच्या बाबतीत असं काही घडावं असं कुणाच्याच मनात येणार नाही, अशी मनीषा कुणाचीच असणार नाही. पण इतकं महत्त्वाचं कार्य करत असताना त्याबद्दलच्या ज्या तांत्रिक गोष्टी पूर्ण करायला हव्यात त्या का झाल्या नाहीत हा मूळ प्रश्न आहे. घटना घडल्यानंतर राजकीय क्षेत्रातील लोक त्याचं भांडवल करणार, सत्ताधाऱ्यांवर टीका करणार, हे ओघानं आलंच. इथं सत्ताधारी आणि विरोधक हा प्रश्नच येत नाही. सामान्य माणसाला चीड आणणारी ही गोष्ट आहे. याचा विचार खरं तर व्हायला हवा. महाराष्ट्राच्या अस्मितेच्या बाबतीत कुणीच राजकारण करता कामा नये. मात्र आज जे होताना दिसतंय हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. ज्या ठिकाणी ही घटना घडली तिथं आज राडा झाला. Chhatrapati Shivaji Maharaj यांनी काय शिकवण दिली, ज्यांचं नाव आपण उठता बसता घेत असतो, त्यांचा आदर्श डोळ्यापुढं ठेवतो, त्यांचं स्मारक जिथं उभं केलं गेलं अशा पवित्र स्थळी आज सकाळी 2 तास काय घडलं हे महाराष्ट्रानं बघितलं. हे सगळं बघत असताना महाराष्ट्राच्या जनतेनं डोक्यावर हात मारून घेतला असेल. ज्यांचं नाव घेतल्याशिवाय या महाराष्ट्राचं पान हलत नाही त्या हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या महाराजांच्या बाबतीत असं घडावं हे अशोभनीयच आहे. आज हा पुतळा ज्या ठेकेदारानं बसवला, ज्या शिल्पकारानं बनवला, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली जाते. नाविक दलानं हा पुतळा उभा केला असं सत्ताधारी बोलतायत, परंतु पुतळा हा या राज्यात उभा केला आहे हे राज्य सरकारला विसरून चालणार नाही. पुतळा उभा करणं म्हणजे दिवाळीतला किल्ला जी लहान मुलं बांधत असतात इतकं हे सोपं काम नाही. ही प्रक्रिया अतिशय क्लिष्ट अशी असते. त्यात हा पुतळा महाराजांचा आहे म्हणजे किती डोळ्यात तेल घालून एक काम व्हायला हवं होतं, परंतु या कामामध्ये निष्काळजीपणा झाला हे मान्यच करावं लागेल. या जबाबदारीतून सुटका करून घेऊन चालणार नाही.
मुख्यमंत्री Eknath Shinde म्हणाले, आम्ही लवकरात लवकर चांगला भव्य पुतळा उभा करू. पण आधी जो उभा केला तो सदोष कसा उभा राहिला, त्याचं निरीक्षण नीट का झालं नाही? आज पुतळा कोसळल्यानंतर तिथं जे लोखंड दिसते ते जर आपण बघितलं तर ते गंजलेलं आहे. म्हणजे स्थापत्य कामाचा कसलाही अनुभव नसलेला माणूससुद्धा हे सांगू शकेल की या कामात वापरलं गेलेलं साहित्य हे निकृष्ट प्रतीचं होतं. त्यात अशा बातम्या आल्या आहेत की शिल्पकार हे ठाण्याचे आहेत म्हणून. देशात इतके अनुभवी शिल्पकार आहेत, त्यांनी अनेक शिल्प उभी केलेली आहेत. त्यांच्यापैकी एकाकडून जरी हा पुतळा तपासून घेतला असता तरी त्यातल्या त्रुटी आपल्याला कळाल्या असत्या. जो शिल्पकार आहे तो फारसा अनुभवी नाही असं पण बोललं जातं आहे. मग अशा लोकांना हे काम का देण्यात आलं, हा प्रश्न इथं स्वाभाविकपणे पडतो. ज्या ठिकाणी हा पुतळा उभा करण्यात आला तिथल्या भूगर्भीय परिस्थितीचा अभ्यास करण्यात आला होता का? तिथं समुद्र आहे तर वारा वाहणारच आहे. ज्यावेळी घटना घडली तेव्हा 45-50 किमी वेगानं ताशी तिथं वारा वाहत होता असं मुख्यमंत्री म्हणाले. पण हे गृहीतच आहे. 400 वर्षापूर्वी बांधलेल्या किल्ल्याचा दगड अजून हललेला नाही, तेव्हा त्यांनी पण हा विचार केला असणारच आहे. म्हणूनच महाराजांची सगळी स्ट्रक्चर्स आजही मजबूत आणि खणखणीत आहेत. तिथं खारं पाणी आहे. अहो, मुंबईतल्या वातावरणात आपली दुचाकी असेल, चारचाकी असेल, या वाहनांचा पत्रा लगेच गंजतो, तर समुद्राच्या किनाऱ्याला काय होईल हे अडाणी माणूस पण सांगू शकेल. हा पुतळा आणि आसपासचं सगळं काम करण्यासाठी कोट्यावधी रुपयांचा खर्च करण्यात आला आणि अवघ्या 8 महिन्यात हा प्रकार घडला. पुतळा उभारल्यापासून त्याकडे कुणी बघितलंच नाही. हे काम करत असताना हे काम किती मजबूत आहे किंवा काय दर्जाचं आहे याबद्दलची कल्पना शिल्पकार आणि ठेकेदार यांना असणारच आहे. त्यांनी नंतर त्याच्याकडे बघितलंच नाही. काही उणीवा होत्या तर त्या दुरुस्त करता आल्या असत्या. मात्र बेजबाबदारपणा इतका ठासून भरला आहे, त्यामुळे हे सगळं घडलं. परिणाम काय झाला हे आपल्याला आपल्या डोळ्यासमोर आहे. म्हणजे सरकारच्या वेगवेगळ्या कामांमध्ये भ्रष्टाचार झाला असा आरोप विरोधक करत असतात. त्यात एक वेळ सामान्य माणसाला काही देणं घेणं नाही, मात्र Chhatrapti Shivaji Maharaj यांच्या बाबतीत असं व्हावं हे लाजीरवाण आहे. त्यात राज्याचे शालेय शिक्षण मंत्री Deepak Kesarkar म्हणतात त्यातून काही चांगलं घडायचं असेल.
हा एक अपघात आहे आणि त्याच्यामुळे कोणी याच्यावर त्याच प्रकारे ते घ्यावं आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही. अपघात कसा घडला याची चौकशी शासन करेल.
काय म्हणजे त्यांच्या या विधानावर हसावं का रडावं हे कळत नाही. काय चांगलं घडायचं असेल? जे चांगलं करायचं होतं ते झालं नाही आणि आता काय चांगलं करणार आहात, हा प्रश्न केसरकरांना कोणीतरी विचारायला हवा. म्हणजे माध्यमात ताळतंत्र नसल्यासारखं बोलायची सवय या मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांना आहेच, त्यात नवल काहीच नाही. तरी नशीब आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्रातल्या जनतेची जाहीरपणे माफी मागितली. किमान एवढं तरी त्यांना सुचलं. दोषींवर कारवाई होणार असल्याचं पण त्यांनी सांगितलं. ठीक आहे, त्या कारवाईचे सोपस्कार वगैरे होतील, पण हा निष्काळजी आणि बेपर्वाईचा जो पण आहे, जी सवय वाढीला लागलेली आहे, ती थांबण्यासाठी काय करणार हा प्रश्न आहे.
पैसा सरकारचा म्हणजे जनतेचा आहे आणि या घटनेमध्ये तो महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी वापरण्यात आलेला आहे. ह्याचा विसर कसा पडून चालेल, इतकाच प्रश्न आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.